नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत नदीवर. बांबूच्या साहाय्याने खेकडी कशी पकडतात किंवा कोकणामध्ये गरी कशी बनवतात, गांडूळ. गांडूळ तुम्ही ऐकलं असेल, काही गावांमध्ये काडू बोलतात, आमच्याकडे पण काडू बोलतात. पण गांडळाची गरी कशा प्रकारे बनवतात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि त्या गरी गा काठीला कशी बांधतात किंवा कशा प्रकारे खेकडी मिळतात, कुठच्या ठिकाणी लावल्यावर खेकडी मिळतात किंवा कुठच्या ठिकाणी नाही लावल्यावर खेकडी मिळतात, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर चला, पहिलं प्रथम आपण गांडूळ जमायला जाऊया. अर्धी मंडळी आपली पुढे गेले, आम्ही चार पाच जण सोबत जाणार आहोत. तर चला लगेचच निघूया. मित्रांनो, गांडूळ वगैरे जमवलेत त्यांनी, गऱ्या बनवायला स्टार्ट केले.
संध्याकाळला.
ह्यांना पण द्या खायला.
हा, आवनीला दोन रसा वाट्या. हा, आवनीला लय आवडतं.
घाण नाही.
ना काठी नाही एवढी पुरत, एवढा लांब काढू आहे.
कुठं भेटलं एवढं?
माझ्या जवळ होता हा एकदम मोठा.
हे दो सगळ्यांनी एक एक घ्या, नूडल्स आहे, खा घ्या, खा, काय नाही होत.
शी
अगं खा,
घाण आहे. शी घाण.
नूडल्स नूडल्स तुला आवडतं ना नूडल्स?
शी शी
अगं चायनीजचं नूडल्स बाय ह्याच्यानेच बनतात, तू रोज खातेस ते.
शी.
मग माझ्या बरोबर याडा तब्येत माझी बिघडली का तू याडा बनतो.
ताड बांधलीस काय?
म्हणजे काय काय
त्याच्या मागं किरव मोठं लागलं तर गडबड होईल.
वर उठून ठेव ना काट्या तिकडे लावून.
कुठं मी लावले तशी? चला, आणि तुमच्या मागून माझा नंबर आला का नाही पहिला घरीचा?
हात दूर आला.
पण माझी बारकी झाली रे.
बॉटल भरून घेता एवढं बस झाले एवढंस.
काय करतो नूडल्स कुठे
<laughs> नूडल्स हा
नूडल्स खायला
मग गल घेतात ना रे. हो बस झाले, चिकार झाले एवढं.
अरे घरी कमी झाली का लगेच तिथलं तिथं हो.
नाही सुद्धा घ्यायला लागेल.
हा ते तिथे टाकून घ्या. कोणाची जर
चला निघूया.
कोणाची
तर मंडळी फायनली आमच्या गऱ्या बनून झाल्यात. हे बघा, याचं पहिली माळ केली आम्ही, त्याच्यानंतर त्याला विणून घेतलं, एकदम गोल घेतलं असा. तर चौघांच्या चार तिकडे दोन लटकतात, इकडे पप्पांची आहे, इकडे माझी आणि उम्यादादाची आहे आणि सुधीर अण्णाची. तर आता आम्ही नि तिला हाकला, चल ए बाबा येऊ नको तिकडे, काय खायला भेटणार नाही, आम्हालाच बिस्किट पुरणार नाही.
नाही जाय तिथे. पाणी कसं येतं?
तर मित्रांनो आम्ही आता नदीच्या जवळपास आलोय, एक पाच मिनिटामध्येच पोचू.
बारीक चिंकाट झालंय.
चामाट आहे चामाट,
थोडी पिशवी पडली.
पिशवी पण ओली करतोस. इकडं खड्डा आहे रे, साईडने या. अहो पूल दिसत नाही तो.
खाल्लं गेलं ना मग
असं काय जोरात टाकू, घरी जवळ फक्त येऊ दे त्यांना. तुम्ही परत काढू लावा. किरवी भेटतील तर भेटतील, पहिले बिस्किट तर खाऊ. भूक लागायला लागली, नशीब आणली हो. बाबा प्रत्येकाचा प्रत्येकाला दे, वाटून घ्या आणि पिशवी ठेवा.
मासं भेटणारच नाही.
<laughs> क्रीमचं बिस्किट आहे म्हणून बरं आहे.
जातो.
तू टाकू नको.
पिशवी ठेव, पिशवी ठेव.
ते नाकू भेटलं काय वेगळंच आहे.
मग
तरी बाबा.
घरी कुठे लावले? चला वर जाऊया. इथं ना काढा त्याला, काढा, उच उचला.
काढ. सगळं डोल्यात बाहेर पडला लागेल.
डोल्यातच हातातून सेट केलं. चालेल, टाका पिशवीत.
काय पिशवी? अरे मोठा येई नाही. हो. थांबते लागला होता.
मित्रांनो फायनली घरी आलोय आणि खूप पाऊस होता, हे बघा भिजलोय, त्यामुळे व्हिडिओ काय नंतरचा काढला नाही. तर थोडेफार माशाने थोडे खेकडे मिळालेत, तर पप्पा आतमध्ये मोडतायत, ते तुम्हाला दाखवतो. ही सर्व जाडी असती ना, एक नंबर काम झालं असतं.
पाणी लागते. जादाचं पाणी गेलं असं.
कापले का
टाकलं घेतलं सकाळी ना तर होत अंगावर.
तरी पण होत मग बांडीत.